राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब येत्या 23 आणि 24 तारखेला हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब माझ्यासोबत आहेत. एकंदरीतच या येणाऱ्या 23 आणि 24 फेब्रुवारी रोजी, 23 आणि 24 फेब्रुवारी रोजी uddav Thakre हे हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत आणि नुकतीच या ठिकाणी बैठक देखील पार पडलेली आहे. वसमत शहरामध्ये मी आहे, माझ्यासोबत शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब आहेत. एकंदरीत येणाऱ्या 23 आणि 24 या तारखेला 2 दिवसाचा हा दौरा असणार आहे. कळमनुरी तालुक्यातल्या कळमनुरी तालुका असेल, सेनगाव असेल तथा वसमत शहर असेल, या तीनही विधानसभा मतदारसंघात uddav Thakre यांच्या सभा होणार आहेत. त्याची तयारी देखील केली जाते. एकंदरीतच माझ्यासोबत शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब आहेत. कशा पद्धतीनं हा दौरा असणार आहे? उद्धवजी ठाकरे येत्या 23 आणि 24 तारखेला येणार आहेत, काय सांगाल, काय माहिती?
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हिंगोली लोकसभा मतदारसंघातील विधानसभा निहाय जनसंवाद दौऱ्यासाठी हिंगोलीमध्ये येत आहे. 23 तारखेला दुपारी 2 वाजता हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या शिवसैनिकांचा आणि जनतेचा जनसंवाद मेळावा सेनगाव या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यानंतर सायंकाळी 6 वाजता कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचा मेळावा हा कळमनुरी येथे आयोजित केलेला आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उमरखेड येथे जनसंवाद मेळावा आहे आणि 25 तारखेला संध्याकाळी साहेब वसमतचा मेळावा करून दुपारी 1 वाजता वसमत येथे जनसंवाद मेळावा होईल आणि त्यानंतर साहेब मुंबईकडे रवाना होईल.
लोकसभा जवळ येतात, त्या अनुषंगाने दौरा आहे असं तुम्ही सांगतात. एकंदरीत पक्षात मधल्या पदाधिकाऱ्यांची नुकतीच काही खांदेपालट झाली, सहसंपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुख, काय सांगाल?
प्रत्येक पक्षामध्ये खांदेपालट होत असते. पक्षाचा विस्तार होत असताना अधिकाधिक पदाधिकारी नियुक्त करून जनतेची कामं सोडवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो आणि त्या दृष्टिकोनातून आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या दृष्टिकोनातून हे पद जाहीर करताना प्रत्येकाचं कार्यक्षेत्र निश्चित केलेलं आहे, जबाबदाऱ्या निश्चित केलेल्या आहे. या जबाबदाऱ्या निश्चित करताना पक्षाला अधिक बळकटी यावी या दृष्टिकोनातून या नियुक्त्या झालेल्या आहेत.
एकंदरीतच सहसंपर्क प्रमुखावरून जिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख ते सहसंपर्क प्रमुख अशा पद्धतीने जी खांदेपालट झाली, काही खुशी काही गम असा नारा सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकायला मिळाला.
शिवसेनेमध्ये गम हा नसतो, खुशीच असते आणि प्रत्येकाच्या कार्यकर्तृत्वावरती त्याचं राजकीय भवितव्य अवलंबून असतं. त्यामुळे नियुक्त केलेला पदाधिकारी किती कार्यक्षमतेने कार्य करतो त्याच्यावरती त्याचं राजकीय भवितव्य अवलंबून असतं.
एकंदरीत काही दिवसापूर्वी कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांनी म्हणले की uddav Thakre गट जो शिवसेना आहे, शिवसेनेचा बोबाटा झाला, अशा पद्धतीने माध्यमावर त्यांनी प्रतिक्रिया दिली.
त्यांच्या वक्तव्याचा बोभाटा अख्ख्या महाराष्ट्राभर झालेला आहे. तो बोभाटा पहिला त्यांनी बघावा आणि नंतर आदरणीय उद्धव साहेबांच्या पक्षावरती त्यांनी बोलावं. त्यांनी आत्मपरीक्षण करावं की उद्धव साहेब ठाकरे या देव माणसाने आपल्याला कोणत्या परिस्थितीमधून आमदारकीपर्यंत संधी दिलेली आहे याचं आत्मपरीक्षण आदरणीय संतोष बांगर यांनी करावं आणि नंतर पक्षाबद्दल व्यंगात्मक बोलावं.
ते म्हणतात की जिल्हा परिषदा, पंचायत समितीमध्ये आम्ही तिकीट देऊ आणि तिकडे सगळे आउटगोइंग चालू आहे, आमच्या इकडे सगळे इन्कमिंग चालू आहे.
तर जनताच ठरवेल की सत्तेच्या पाठीमागं जायचं की घरफोड्यांना मदत करायची. हे निवडून देणं हे जनतेच्या हातामध्ये असतं आणि जनता सत्य जाणते. त्यामुळे निश्चितपणे या हिंगोली जिल्ह्यातील जनता वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती जेवढं प्रेम करत होती त्याच पद्धतीचं प्रेम पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबद्दल हिंगोलीतील जनतेचं आहे.
ठाकरे गटातून अनेक जणांनी शिंदे गटात प्रवेश केला. प्रवेशाचे बडेमार सुरू तिकडे आहे काय?
आपला तो गोड गैरसमज आहे की अनेकांनी तिकडे प्रवेश केला, अनेकांनी तिकडे प्रवेश केला नाही, तर अनेक तिकडे जे लोक आहेत त्यांनी यापूर्वीच शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे तिकडे प्रवेश केला आणि पवित्र झाला असं होत नाही. तिकडे प्रवेश करून तो चिंताग्रस्त बनला अशी आमची भावना.
शेवटचा प्रश्न, भाजपवाले ठिकठिकाणी निवेदन देत आहेत अवैध धंदे बंद करा जिल्ह्यातले म्हणून, हे धंदे कोणाचे असतील?
त्या भाजपवाल्यांना चांगलं माहिती आहे की अवैध धंदे कुणाचे आहेत. खरं तर त्यांच्या एका युवा जिल्हाध्यक्षावरती हल्ला होतो त्याच वेळेस भारतीय जनता पक्षाला जाग आली पाहिजे की आपण कोणाचं समर्थन करतो आणि कोणाचे धंदे सुरू करण्यासाठी प्रयत्न करतो. आता तेच भाजपवाले अवैध धंदे बंद करावे म्हणून निवेदन देत आहेत. निवेदन देण्यापेक्षा सत्ता तुमची आहे, गृहमंत्री तुमचा आहे, गृहमंत्र्याकडे जाऊन हे धंदे बंद करून दाखवा.
हे होते uddav Thakre शिवसेनेचे संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात. एकंदरीतच येणाऱ्या 23 आणि 24 तारखेला बबनरावजी थोरात यांनी जे सांगितलेलं की 23 आणि 24 तारखेला uddav Thakre हे हिंगोली जिल्हाभरात येणार आहेत आणि तिन्ही विधानसभेमध्ये त्यांची सभा होणार आहे. याचबरोबर.